नमस्कार, श्री Swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आज मी तुम्हाला हरतालिकेचे व्रत कसे करावे, कोणी करावे, या व्रतामध्ये काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यंदा हे व्रत सहा सप्टेंबरला केलं जाणार आहे. तर भाद्रपद पक्षातील तृतीयेला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत भगवान शंकरांना आणि पार्वतींना समर्पित आहे. हे व्रत कोणीही करू शकतं. सौभाग्यवती स्त्रिया किंवा कुमारिका स्त्रिया दोन्हीही हे व्रत करू शकतात. सौभाग्यवती स्त्रिया पतींना दीर्घायुष्य मिळण्यासाठी, सुखी संसार होण्यासाठी हे व्रत करतात. तसेच कुमारिका इच्छित वर मिळण्यासाठी, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी हरतालिकेचे उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका मुली आणि सौभाग्यवती महिला हे व्रत करतात. ह्या व्रताचे काही नियम आहेत. ह्या नियमाचे पालन करून आपण जर हे व्रत केले तर याचे आपल्याला संपूर्ण फळ मिळते. हरतालिकेचे व्रत निर्जळी केले जाते. ह्या दिवशी पाणीही पित नाही, पण ज्यांना जमत नसेल त्यांनी फलाहार, थोडाफार फलाहार घेऊन हे उपवास करू शकतात. हरतालिकेचा उपवास दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून हा उपवास सोडायचा असतो. उपवास करताना घरामध्ये मांसाहार करायचा नाही, मांसाहार आणायचा नाही. त्या दिवशी पूर्णपणे घरात सात्विक आहार असायला हवा. हरतालिकेच्या एक दिवसा अगोदरच आपल्या घरामध्ये सात्विक अन्न असायला हवे. घरात मद्यपान, मांसाहार हे पूर्णपणे वर्ज्य आहे. हे व्रत करताना घर स्वच्छ असावे, घरामध्ये स्वच्छता असावी. हे व्रत उशिरा करू नये. पहाटे लवकर उठून स्नान करून या व्रताला सुरुवात करावी. ज्या स्त्रिया आजारी आहेत, गर्भवती आहेत, तर त्यांनी त्यांच्या आहाराकडे लक्ष देऊनच हा उपवास करावा. या दिवशी आपण कुणालाही वाईट बोलू नये, कुणाची निंदा करू नये. घर आणि मन हे पूर्णपणे दोन्ही प्रसन्न ठेवावे. या दिवशी घरामध्ये पूर्णपणे शांतता असावी, प्रसन्न वातावरण असावं. असे छोटे छोटे नियम तरी आपण ह्या दिवशी पाळू शकतो. तर पूजेमध्ये सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. नंतर आपल्याला वाळूचं शिवलिंग तयार करायचं आहे. त्याने सर्वात आधी पाण्याने आणि नंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. थोडं थोडंच तुम्ही त्यावर पाणी आणि पंचामृत घालून त्याचा अभिषेक करायचा आहे. गंगा गौरी स्थापन करायची आहे, त्यांची ओटी भरायची, त्यांच्यासमोर विडा ठेवायचा आहे, बेलपत्री वाहायचे आहेत. भगवान शंकरांना वस्त्र, बेल, पान हे वाहायचे आहेत. हरतालिकेची व्रतकथा वाचून आपल्याला पूजा पूर्ण करायची आहे.
दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उत्तर पूजेत दूध कानवल्यांचा नैवेद्य दाखवला जातो, तर हे खाऊन आपण उपवास सोडू शकतो किंवा दुसरे कुठलेही गोड पदार्थ घरामध्ये बनवून तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे हरतालिकेचे व्रत केले जाते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth.